भाजपच्या युतीची घोषणा झाल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारांनी वेगळ्या पद्धतीने मतदारांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. सध्या निवडणुकीच्या निमित्ताने इच्छुक उमेदवार काय करतील सांगता येत नाही आणि असाच प्रत्यय आलाय नादखुळा कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर शहरातल्या न्यू इंडिया हॉटेलमधला एक वेगळ्या पद्धतीचा रस्सा आणि पाव फेमस आहे आणि याच इंडिया हॉटेलमध्ये आज सकाळी सकाळी हजेरी लावली कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी. या निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक राष्ट्रवादीकडून उमेदवार असणार आहेत, त्यामुळे चाय पे चर्चा असते त्या पद्धतीने त्यांनी रस्सा पाववर ताव मारत कार्यकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी या हॉटेलच्या बाहेर कार्यकर्त्यांनीही मोठी गर्दी केली होती.
साहेब, आज अ, कोल्हापुरी मिसळ फेमस आहे, तसा इथलं अ, पाव रस्साही फेमस आहे आणि इंडिया हॉटेलमध्ये याला काय नेमकं प्रयोजन आहे?
हे इंडिया हॉटेल जे आहे हे एकोणीसशे पंचावन्न साली स्थापन झालेलं हॉटेल आहे. पातळ भाजी, दोन बटाट्याचे फोडी आणि ब्रेड आणि शेव अशी या इथल्या पातळ भाजीच्या या नाश्त्याची प्रसिद्धी प्रसिद्ध आहे. आज या परिसरातील मग शुक्रवार पेठ आहे, शनिवार पेठ आहे, बुधवार पेठ आहे, महापालिका परिसरातील सर्व जुनी मंडळी सोमवार पेठ आहे, जुनी जाणती मंडळी, नवीन सगळे युवक यांनी इथं नाश्त्याचं प्रयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे हा एक लोकसभेच्या प्रचाराचा भागच आहे म्हणावं लागेल की जे आपल्याला समर्थन देत आहेत ती सगळी मंडळी आज इथं जमलेली आहेत. तुम्ही पाहिलं असेल, आम्हाला वाटलं होतं एक पंचवीस तीस लोक, चाळीस लोक आपण नाश्ता करावा, पण जवळजवळ दोन अडीचशे लोक इथं आता जमलेले आहेत. यातूनच लोकांचं प्रेम, गेल्या पाच वर्षात लोकसभेच्या पटलावर केलेली माझी कामगिरी हे दिसून येते आणि या सगळ्यांचा पाठिंबा या नाश्त्याच्या माध्यमातून मला मिळतोय, याचा मला खूप आनंद होतोय.
एक राजकीय प्रश्न, कालच युतीची घोषणा झालेली आहे, समोरचा उमेदवाराबद्दल काय सांगाल एकंदरीत?
नाही, युती जरी झाली असली तर गेले पाच वर्ष आपण पाहिलं असेल की शिवसेना आणि भाजपमध्ये तू तू मैं मैं फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पहिले मंदिर फिर सरकार, सत्तेत असून सुद्धा राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, यांच्यामध्ये खूप अनबन होती. अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या टीका टिप्पण्या एकमेकाच्या विरोधात केलेल्या होत्या आणि त्यामुळं मला वाटतंय हे वरती वरच्या पातळीवर जरी युती झाली असेल तरी खाली कार्यकर्ते आता एकमेकाला मदत करतील अशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. कारण अगदी कालपर्यंत सुद्धा त्यांनी एकमेकावर टीका केलेली आहेत, कसं भाजपचं सरकार येतं हे म्हण कसे, आणि मला वाटतं की आता हे भाजपचे लोकसुद्धा समजून गेलेले आहेत की शिवसेनेचा त्यांना भविष्यात त्रासच होणार आहे. त्यामुळं हे भाजपचे मंडळी शिवसेनेला किती मदत करतील आणि हे त्यांना किती मदत करतील हा माझ्यासारख्या समोर प्रश्नचिन्ह आहे.
महत्त्वाच्या न्यूज अपडेटसाठी पाहत रहा Front Page News पोर्टल. तसेच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.